नमस्कार. काशी क्षेत्रावरती आहे मी आणि आज इथून एक आवाहन करते माझ्या तमाम भगिनींना. महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात, एखाद्या छोट्या गावाच्या कोपऱ्यामध्ये तुम्ही राहत असाल, एखाद्या मळ्यात राहत असाल किंवा मुंबई पुण्यासारख्या शहरातही राहत असाल, तुमच्यापैकी बराच वर्ग असा आहे की जो नोकरीही करत नाही. मग तुम्हाला आतून असं वाटत राहतं की ॲटलिस्ट एवढं तरी काम करावं मी की माझ्या घरातला खर्च तरी मला काढता यावा, असं तुम्हाला वाटत राहतं. एखादा नवीन व्यवसाय करायचा म्हटलं तर भांडवल लागतं. लाखांचं भांडवल घालून माहीत नाही तो व्यवसाय चालेल की नाही, त्याच्यासाठी तुमची हिंमत होत नाही. कधी कधी घरातलं कोणी सपोर्ट करत नाही आणि त्याच्यामुळे तुम्ही मागे राहता. इच्छा तर खूप आहे दोन पैसे कमवायचे. आता असं झालंय, मी 10 दिवस दुबईत आहे, <clears throat> 10 दिवस मुंबईत आहे किंवा महाराष्ट्रात आहे 10 दिवस, आणि 10 दिवस 51 शक्तिपीठच्या यात्रेवर. तुम्ही लोक अपॉइंटमेंट घेता आणि 2-2, 3-3 महिने पुढच्या डेट्स तुम्हाला मिळतात. माझ्यासाठी साधना खूप महत्त्वाची आणि त्यानिमित्तानं मला फिरावं लागतं. मला वाटतं माझे हजारो हात असावेत आणि ते हात कदाचित तुमच्या माध्यमातून पुढे येऊ शकतात. तुमचं जर किमान 10वीपर्यंतचं जरी शिक्षण झालं असेल तरी तुम्ही ज्योतिषशास्त्र, टॅरो कार्ड्स या गोष्टी शिकू शकता. आणि मी, माझी टीम ही तुम्हाला सहकार्य करते तोपर्यंत जोपर्यंत तुम्हाला स्वतंत्र पत्रिका बघता येत नाही तोपर्यंत. तर खूप लाखो रुपये घालून व्यवसाय करण्याचं योग येत नसेल, तुमची हिंमत होत नसेल, तर माझ्याकडून हे सहकार्य होऊ शकतं तुम्हाला की उद्यापासून जी बॅच सुरू होती आपली, 7 जुलैपासून जी ज्योतिषशास्त्राची बॅच सुरू होती त्या बॅचला जॉईन व्हा. ज्योतिषशास्त्र समजून घेणाऱ्यांसाठी खूप सोपं आहे आणि हजारो लोक शिकले तर ज्यांची खरंच आतून स्फूर्ती आहे ज्योतिषवर भाष्य करण्याची, लोकांना गाईड करण्याची, ते लोक जॉईन करू शकतात. तर त्यामुळे एकही मिनिट न दवडता आपल्या कॉल सेंटरशी संपर्क साधा आणि उद्या संध्याकाळपर्यंत तुमची नोंदणी करून घ्या, जेणेकरून उद्याचं पहिलं लेक्चर जे आहे ॲस्ट्रॉलॉजीचं, ज्योतिषशास्त्राच्या क्लासचं, तेही काशीतूनच होणार आहे. तर उद्याचा दिवसही खूप महत्त्वाचा आहे, चातुर्मासही सुरू होतोय. तर शुभस्य शीघ्रम. तुम्ही आत्ता माझा व्हिडिओ पाहताय तर लगेचच जॉईन करा आणि कॉल सेंटरला फोन करा आपल्या आणि जॉईन व्हा. उद्याचं पहिलं लाईव्ह सेशन हे तुमच्यासाठी. धन्यवाद.